हाय सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज बनवतोय आपण गावरान पद्धतीचं झणझणीत चिकन रस्सा, तेही कुकरमध्ये खूप कमी वेळेत आणि कमी साहित्यात एकदम जबरदस्त चिकन रस्सा आणि चिकन फ्राय बनवतोय सुक्कं. तर चला लगेच रेसिपी बनवायला सुरुवात करूया, अजिबात वेळ न घालवता. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हालासुद्धा खूप आवडेल. तर सगळ्यात अगोदर एक छोटी वाटी सुक्या खोबऱ्याचा किस लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे, तेल न टाकता. तर आपण काय काय साहित्य वापरणार आहे ते मी तुम्हाला बनवत बनवतच सांगणार आहे. तर आपल्याला नॉनव्हेज बनवायचं म्हटलं की असं वाटतं की खूप आता वेळ लागणार आहे, तर तुम्ही अशा पद्धतीने जर नॉनव्हेज बनवलं तर खूप कमी वेळेत तुमचा स्वयंपाक होणार आहे. तर आपण सुके खोबऱ्याचा किस भाजून घेतला लालसर होईपर्यंत. तर प्लेटमध्ये सुके खोबऱ्याचा किस काढून घ्यायचा आणि मोठे 2 कांदे उभे पातळ चिरायचे आणि ते सुद्धा आता भाजून घ्यायचे. तर कांदा भाजताना थोडंसं तेल टाकायचं, म्हणजे कांदा छान लालसर भाजून होतो. तर थोडंसं तेल टाकून कांदा चांगला लालसर होईपर्यंत भाजून घेतला आहे. सुक्या खोबऱ्याला तेल नाही टाकलं तरी चालतं. तरी ते पहा, आपलं इथे कांदा आणि सुक्या खोबऱ्याचा किस भाजून झाला आहे. त्यामध्ये 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या आणि एक तुकडा मोठा अद्रकचा कट करून घेतला आहे. थोडी कोथिंबीर, पाणी टाकून याचं वाटण करून घ्यायचं. आता कुकरमध्ये 3 पळी तेल टाकून घेऊया. त्यामध्ये एक तमालपत्र, दालचिनीचा तुकडा आणि 2 लवंगा टाकलेत. कोणतेही खडे मसाले तुम्ही टाकू शकतात. 2 कांदे बारीक चिरून घ्यायचेत. कांदा टाकून घेऊया आणि थोडासा लालसर होईपर्यंत परतवून घेऊया. तर आपण सुक्या खोबऱ्याचा कांद्याचा जो मसाला बनवून घेतला आहे तो सुद्धा याच्यामध्ये लगेच टाकून घ्यायचा आहे. तर स्टोरेज फुल झाल्यामुळे मसाला टाकतानाच तुम्हाला दिसलं नाही आहे, कारण व्हिडिओ स्टॉप झालेला आहे, त्याबद्दल सॉरी बरं का. तर कांदा इथे चांगला लालसर भाजून घेतला आणि त्यानंतर जो आपण मसाला बनवून घेतलेला तो टाकून घेतला आहे. तर असं हे बारीक एकदम वाटण करून घेतलेलं कांदा, खोबरं, लसूण, अद्रकचं, कोथिंबीर टाकून आता हे सुद्धा चांगलं तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचे. तर हळूहळू आपला मसाला चांगला इथे भाजत चालला आहे. तर अगोदर कुकरमध्ये टाकल्यानंतर खूप हा पातळ वाटत होता मसाला, तर जसा जसा भाजत जाईल तसा तसा तो एकदम ड्राय होत जातो. तर बाजूलाच मी इथे चिकन सुकं फ्रायसुद्धा बनवून घेते. तर कढईमध्ये एक पळी तेल टाकून घेतलेलं आणि जे वाटण बनवून घेतले त्यामधलेच 2 चमचे मसाला तेलात टाकून चांगला परतवून घेतला आहे. इकडे आपला रश्श्यासाठी मसाला भाजून होतोय आणि तिकडे फ्रायसाठी सुद्धा भाजून घेते. तर हे पहा, हळूहळू चांगलं याला तेल सुटत चालले आणि मसाला आपला ड्राय होत चालला आहे. आणखीन थोडा वेळ हा मसाला आपण भाजून घेऊया. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया. तर चिकनमध्ये मॅरिनेट करताना मीठ टाकलेलं नाही आहे, त्यामुळे इथे मी अर्धा चमचा मीठ टाकून घेतले. तुम्हाला किती तिखट आवडतं त्यानुसार तुम्ही चटणीचं प्रमाण कमी जास्त करू शकतात. इथे मी 2 चमचे चटणी टाकून घेतली आहे. आता याच्यामध्ये पाव चमचा धना पावडर टाकून घेऊया आणि थोडीशी हळद टाकून घेऊया. आपण मॅरिनेशनमध्ये सुद्धा हळद वापरलेली आहे. आणि छोटा 1 चमचा चिकन मसाला टाकून घेऊया.
छोटा एक चमचा लाल मिरची पावडर टाकून घेतली आहे. आता हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊया. जोपर्यंत मसाल्याला तेल सुटत नाही तोपर्यंत आपल्याला हा मसाला भाजून घ्यायचा आहे आणि जास्त वेळ लागत नाही, कारण आपण खोबरं आणि कांदा भाजून घेतलेला आहे, त्यामुळे जास्त मसाला भाजायलासुद्धा वेळ जात नाही, लगेचच भाजून होतो. तर मस्त इथे मसाला भाजून होतोय कुकरमध्ये रश्श्यासाठी. तर बाजूलाच आपण चिकन सुकं फ्राय बनवतोय, त्याचा मसाला चांगला तेल सुटेपर्यंत भाजून झालेला आहे. आता याच्यामध्ये सुके मसाले टाकून घेऊया. तर एक चमचा चटणी टाकून घेतली आहे, त्यामध्ये थोडीशी हळद टाकून घेऊया, थोडासा चिकन मसाला टाकून घ्यायचा आहे आणि थोडा धणा पावडर, छोटा एक चमचा लाल मिरची पावडर टाकून घेऊया. आता हे सर्व चांगलं मिक्स करूया. तर वाफेवरच आपण हे चिकन सुकं फ्राय बनवून घेतोय. सर्व चांगला मसाला परतवून घेतला आहे. तर मस्त सुगंध येतोय, हे पहा तेल सुटेपर्यंत मसाला चांगला परतवला आहे. आता याच्यामध्ये मॅरिनेट केलेलं चिकन टाकून घेऊया. तर तुम्हाला किती चिकन सुकं फ्राय बनवायचं आहे तेवढं चिकन याच्यामध्ये टाकायचं आणि मिक्स करून घेऊया. तर व्यवस्थित हे मसाल्यामध्ये कोटिंग करून घेतले आणि कमी गॅसवरती आपल्याला झाकण ठेवून हे चिकन फ्राय शिजवून घ्यायचे. चवीनुसार मीठ टाकून घेऊया. मीठ टाकल्यामुळे काय होईल की पाणी सुटेल आणि मग आपल्याला वरून पाणी एक्स्ट्राचं अजिबात टाकावं लागत नाही, त्याच्यामध्येच चिकन व्यवस्थित मऊ शिजलं जातं. आता मीठ टाकून मिक्स करून घेतले, कमी गॅसवरती झाकण ठेवून आता हे चिकन शिजवून घेऊया. तोपर्यंत आपला मसाला इकडे छान एकदम तेल सुटेपर्यंत भाजून झाला. हे पहा एकदम ड्राय झाला आहे. अगोदर सगळ्या स्टार्टिंगला किती पातळ ओलसर होता हा मसाला, आता चांगला एकदम भाजून झाला आहे. तर असा गोळा होईपर्यंत एकदम चटचटीत हा मसाला भाजून घ्यायचा. तर मस्त एकदम मसाला भाजून झाला आणि सुगंध येतोय मसाल्याचा. आता याच्यामध्ये मॅरिनेट केलेलं चिकन टाकून घेऊया. आणि नेहमी नॉनव्हेज बनवायच्या अगोदर 10 मिनिट अगोदर हळद आणि आलं लसूणची पेस्ट लावून ठेवायचं. अप्रतिम अशा भाज्या होतात, चिकन मटन मच्छी काही असू देत, अगोदर मॅरिनेशन करून ठेवायचं, भन्नाट बनतात. तर चिकन टाकून घेतले कुकरमध्ये आणि व्यवस्थित आता या मसाल्यामध्ये मिक्स करून घेतले. तर हे पहा एकदम भन्नाट असा आपला मसाला भाजून झाला आहे, त्यामुळे खूप छान सुगंध सुटलेला आहे. चिकन व्यवस्थित याच्यामध्ये कोटिंग करून घेतले, तर चांगले मिक्स केले. आता लगेच याच्यामध्ये पाणी टाकायचं नाही आपल्याला आणि पाणी अगोदरच एकदम गरम करून घ्यायचे. रस्सा बनवण्यासाठी गरमच पाणी वापरायचे आपल्याला. तर आता आपण याच्यावरती थोड्या वेळासाठी झाकण ठेवूया, म्हणजे याला अंगचं चांगलं पाणी सुटेल आणि त्यामुळे चिकन आणखीनच चविष्ट होईल. तर थोड्या वेळासाठी झाकण ठेवून घेतले कुकरवरती, तोपर्यंत आपण चिकन फ्राय बघून घेऊया. तर हे पहा पाणी न टाकता किती छान याला पाणी आणि तेलसुद्धा सुटलेलं आहे. तर असं हे अंगच्याच पाण्यात चिकन फ्राय करून घेऊया.
तर आत्ता जरी याच्यामध्ये तेल वाटत असेल तरी शिजेपर्यंत पूर्ण चिकन तेल कमी होतं. तर हे पहा, सर्व व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं. अधूनमधून याला परतवून घ्यायचे, वरखाली करायचे चिकन, म्हणजे सर्व बाजूंनी एकसारखं मऊ चांगलं शिजलं जातं. तर मस्त परतवून घेतलं आणि झाकण ठेवून परत ते शिजण्यासाठी ठेवलेलं आहे. तोपर्यंत इथे पाहू शकतात कुकरमध्ये जे आपण चिकन टाकून घेतलं होतं त्याला छान तेल सुटलेले आणि पाणीसुद्धा सुटले. तर आता हे मिक्स करून घेऊया तळापासून. तर पाणी न टाकता असं अंगचं पाणी सुटलं ना तर भाज्या अप्रतिम होतात, त्याला एक वेगळीच चव येते. तर सर्व चांगलं हे मिक्स करून घेऊया आणि नंतर याच्यामध्ये गरम पाणी टाकूया. आणि मी नेहमी सांगत असते, कोणतीही रस्सा भाजी असू देत त्यामध्ये गरमच पाणी टाकायचं, त्यामुळे ना भाज्यांची चव आहे तशी राहते, अजिबात बिघडत नाही आणि भाज्यासुद्धा चवीला छान होतात, तर्री चांगली येते. तर आता आपण जे गरम पाणी करून घेतले तेच मी थोडंसं मिक्सरच्या भांड्यात टाकून विसळून घेतलं. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडासा मसाला राहिलेला असतो, तेच याच्यामध्ये पाणी टाकून घेतले. आता तुम्हाला किती रस्सा बनवायचा आहे त्यानुसार याच्यामध्ये गरम पाणी ॲड करून घ्यायचे. तर इथे साधारण मी 2 ग्लास एवढं पाणी टाकून घेतले. आता तळापासून हे चांगलं मिक्स करून घेऊया. तर गरम पाणी टाकल्यामुळे याची तर्री आहे तशी राहते, तेल उडून जात नाही आणि भाज्या चवीला चांगल्या होतात. तर हे पहा, खूप घट्टही नाही आहे आणि खूप पातळही नाही आहे, मीडियम असा आपण रस्सा करून घेतला आहे. आणि कालवण कोणतंही असू देत, म्हणजेच रस्सा पातळच छान लागतो. खूप घट्ट असेल ना तर अजिबात त्याची टेस्ट चव लागत नाही, त्यामुळे असा पातळच थोडासा बनवायचा. खूपसुद्धा पातळ नाही पण त्यातले त्यात मीडियम पाहिजे. तर आता पाणी टाकून घेतले आणि पहा, गरम पाणी टाकल्यामुळे आत्ताच कशी याला तर्री येते. तर कुकरचं झाकण लावूया आणि मोठ्या गॅसवरती याला 3 शिट्ट्या करून घेऊया. मीडियम गॅसवरती जर करायच्या शिट्ट्या असतील ना तर 2 शिट्ट्या करायच्या आणि मोठ्या गॅसवर करायच्या तर 3, 3पेक्षा जास्त शिट्ट्या करायच्या नाही. 3 शिट्ट्यामध्ये मस्त मऊ असं चिकन शिजलं जातं. तर चिकन इकडे कुकरमध्ये रस्सा आपला चिकनचा तयार होतोय, तोपर्यंत आपण फ्राय व्यवस्थित मिक्स करून घेतले आणि फ्राय चांगलं शिजलेलं आहे. आता सगळ्यात शेवटी याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊया. आणि तुम्हाला जर याच्यामध्ये तेल मसाला जास्त वाटत असेल तर कालवणामध्ये रश्श्यामध्ये तुम्ही चमच्याने काढून टाकू शकतात. तर आम्हाला हे असंच आवडतं आणि आपण जास्त करून रोज रोज खात नाही, कधीतरी महिन्यातून वगैरे असं बनवतो तर तेवढं चालून जातं. तर इथे कुकरच्या 3 शिट्ट्या झालेल्या आहेत. आता याच्यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकूया. तुमच्याकडे कसुरी मेथी असेल तर ती हातावर चोळून टाकायची. तर तुम्हाला दिसत असेल किती भारी याला तर्री आली आहे आणि मस्त असं झणझणीत चिकन रस्सा बनलेला आहे आणि चिकनसुद्धा एकदम मऊ शिजलेलं आहे. तर हे पहा, अजिबात जास्त गाळ वगैरे होत नाही, चिकन जास्त शिजत नाही किंवा कच्चं राहत नाही. एकदम परफेक्ट असं 3 शिट्ट्यामध्ये हे चिकन रस्सा तयार झालेला आहे. तर मी जवळून दाखवते.
आहे की नाही एकदम पातेल्यात बनवल्यासारखंच वाटते नाही कालवण? तर एकदम कमी वेळेत आणि कमी साहित्यात झटपट आपला इथे चिकन रस्सा बनवून तयार होतो. आणि तुम्ही अर्ध्या तासात सर्व स्वयंपाक बनवू शकतात. कमी वेळेत कमी साहित्यात झटपट स्वयंपाक होऊन जातो. तर इथे आपण प्लेटमध्ये सर्व सर्व करून घेतले. तर आहे की नाही एकदम भन्नाट असा बेत चिकन रस्सा तयार आहे. चिकन फ्रायसुद्धा बनवून घेतले. बनवायला जेवढी साधी सोपी रेसिपी आहे, खायला तेवढीच भन्नाट चवीची आहे. नक्की एकदा तुम्ही करून पहा आणि कशी वाटली ही रेसिपी ते कमेंटमध्ये सांगा. आणखीन माझ्या अशा साध्या सोप्या आणि भन्नाट रेसिपी पाहायच्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा. त्यामुळे तुम्हाला शॉर्ट आणि लाँग व्हिडिओसुद्धा पाहता येतील. आपण भेटूया पुढच्या अशाच मस्त रेसिपीमध्ये. Bye bye.